फाल्गुन वद्य तृतीया म्हणजेच तिथीप्रमाणे साजरी होणाऱ्या shivjayanti आज राज्यभरात उत्साहात साजरी करण्यात आलेली आहे. शिवप्रेमींसाठी तीर्थक्षेत्र असलेल्या किल्ले raigad वरून शिवज्योत आणण्यात आली. Raigad जिल्ह्यासह नवी मुंबई, सातारा, भोर या ठिकाणच्या शिवप्रेमी मंडळांनी या शिवज्योती आणल्या होत्या. रात्रभर धावून पहाटे या शिवज्योती महाडमध्ये पोहोचल्यानंतर नातेखिंड इथे त्यांचं स्वागत करण्यात आलं. मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज विमानतळावर देखील shivjayanti साजरी करण्यात येते. सकाळी 11 वाजता उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरेंनी विमानतळाच्या बाहेर असलेल्या महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून महाराजांना अभिवादन केलं. यावेळी मुंबईचे महापौर विश्वनाथ महाडेश्वर, शिवसेनेचे नेते अनिल परब उपस्थित होते. युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे, खासदार राहुल शेवाळे, महापौर विश्वनाथ महाडेश्वर आणि मोठ्या संख्येनं शिवसैनिक दरवर्षीप्रमाणे चेंबूरमधील शिवाजी चौकामध्ये shivjayanti साजरी करतात. ढोल ताशांच्या गजरामध्ये परिसरामध्ये मिरवणूक देखील काढण्यात आली. शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला आदित्य ठाकरेंनी पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर आदित्य ठाकरेंनी शिवनेरी गडावरील महाराजांच्या जन्मस्थळाचं दर्शन घेतलं. शिवनेरी स्मारक समितीच्या वतीनं ध्वजारोहण, पोवाडे गायन हे सगळे कार्यक्रम या ठिकाणी पार पडले. त्यानंतर राजमाता जिजाऊ पुरस्कार वितरण सोहळ्याचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. राज्याच्या कानाकोपऱ्यातून बहुसंख्येनं shivbhakt शिवनेरी किल्ल्यावर महाराजांना अभिवादन करण्यासाठी दाखल झाले होते. मालाड पूर्व इथे आप्पापाडा इथे छत्रपती शिवरायांच्या जय जयकाराच्या घोषणांनी हा संपूर्ण परिसर दणाणून गेला होता. विशेष म्हणजे अत्यंत कडेकोट पोलीस बंदोबस्तात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांच्या हस्ते विधिवत पूजा करून मंत्रोच्चाराच्या साक्षीनं शिवपुतळ्याची प्राणप्रतिष्ठापना इथे करण्यात आली. शेकडो shivbhakt तरुणांनी किल्ले शिवनेरी जुन्नर ते घाटकोपर अशी दौडत शिवज्योत आणली होती. या शिवज्योतीची भव्य अशी शिवरथ यात्रेसह संपूर्ण घाटकोपरमध्ये मिरवणूक काढण्यात आली. भिवंडी, कल्याण आणि धुळे या ठिकाणी देखील shivjayanti मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आलेली आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.